अजून एक प्रमोशन मिळालं, तर आम्हाला त्यांनी व्हाउचर दिलं होतं. शॉपिंग करायची होती 3 ते 4 हजारांची, म्हणजे शॉपिंग करायची, म्हणजे याचे पैसे त्यांनीच दिले आणि प्लस मला व्हिडिओचे पैसे मिळालेले. आता मला टेन्शनच नाही आहे किराण्याचा. तर किराण्यात बघा बा आम्ही काय काय घेतला.
तर डीमार्टमधून आज मी फ्री शॉपिंग केलेली आहे, तेही 4 ते 5 हजारापर्यंत. प्लस गुलकंद मूवीचं प्रमोशन केलेलं आहे, जो मराठी मूवी आहे, एक नंबर मूवी आहे. आणि या दोन्ही प्रमोशनचे मला पैसे पण मिळाले, प्लस मला हा पूर्ण शॉपिंग फ्रीमध्ये मिळाली. मला आता 2 ते 3 महिने किराणा आणण्याची गरज नाही. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. मी सुद्धा मस्त आणि मजेत आहेच. तर कसं झालेलं आहे की आज मला मूव्ही प्रमोशन होतं, म्हणजेच की गुलकंद मूवी जो आहे ना तो पाहायला जायचा आहे. पाहायला जातानाच्या क्लिप काढायचे आहेत आणि बाहेर आल्यानंतर रिव्ह्यू द्यायचा आहे आणि तो पोस्ट करायचा आहे. तर असा तो व्हिडिओ होता. तर त्याचं मला प्रमोशन आलेलं होतं. तर आणि मी त्यांना बोललं मला मूव्ही पाहायला वेळ नाही आहे, परंतु ते बोलले थोडेसे आत थिएटरमध्ये जा, थोडासा बघा आणि बाहेर आहे. म्हटलं ठीक आहे. तर मला निघायचं होतं. तर मी शिळं अन्न कधीच वाया जाऊ देत नाही, तुम्हाला सांगते. रात्री मी वांग्याचं भरीत केलं होतं आणि पोळ्या केल्या होत्या. तर त्याच्यातली 1 ते 1.5 पोळी बाकी होती आणि ती मी आता गरम केलेली आहे आणि भरीतसुद्धा गरम केलेली आहे आणि माझ्यासाठी ते ताट काढलेलं आहे. आमची इथं जी मुलगी आहे तिलासुद्धा बाहेर यायचं होता, संडे होता, तर ती बोलली मी सुद्धा मूवी पाहायला येते तुमच्यासोबत. तर मी 2 तिकीट मागून घेतले होते. तर माझ्यासाठी ती पोळी आणि वांग्याचं भरीत गरम केलं आणि तिच्यासाठी जो भात होता तो फ्राय केला. ती पण शिळं अन्न वगैरे गरीब घरची आहे, त्याच्यामुळे शिळं अन्न वगैरे फेकून देत नाही. तर आम्ही सगळ्यात अगोदर नाश्ता वगैरे केलेला आहे. स्वराज बहुतेक नाही, स्वराज उठलेला होता, काहीतरी करत होता तो. तर मी आधी नाश्ता वगैरे करून घेतला. तर ती किचन आवरत होती, तर तोपर्यंत मी सर्व घरात क्लिनिंग वगैरे आटपून घेतलं. आणि तिथं गेल्यानंतर तुम्हाला सांगते, मला आता ती 3 ते 4 महिन्याचा किराणा जो आहे ना डीमार्टमधला तो फ्री मिळालेला आहे. आता मला 3 महिने शॉपिंग करण्याची अजिबात गरज नाही. त्याच्यामध्ये मी सर्व म्हणजे ज्या ज्या वस्तू मला पाहिजे, भांडी घासायची साबण, आंघोळीची साबण, निरमा पावडर, त्याच्यानंतर मुलांसाठी बिस्किट पुडा, जामचं मोठं पाऊच, हँडवॉश, पत्ती, साखर, ड्रायफ्रूट्स, म्हणजे जे काही महत्त्वाचं आहे ना ते मी घेऊन आलेली आहे. देवाचे अगरबत्ती, कापूर, तेल बॉटल सर्व सर्व एवढं घेऊन आलेली आहे ना की आता मला 3 महिने जरी मी किराणा आणला नाही तर मला गरज नाही. आणि स्वराजला पण इथं कसं खाली भरपूर वेळा जावं लागते, त्याच्यामुळं चिप्स वगैरे सर्व सर्व फुल भरून घेतलेलं आहे. तर ते कसं काय ते समोर व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर मी इथं क्लिनिंग आटपत होती, तोपर्यंत त्या मुलीने किचन ओटा आवरला आणि लगेच तिने लादी पुसत आणली. नंतर आम्ही रेडी झालो.
स्वराज
लाईटी बंद कर.
चला तर आम्ही चाललो आता मूवी प्रमोशनला. चला आम्हाला मूवी प्रमोशनचं हे आलेलं आहे, मूवी प्रमोशन. तर प्रमोशन करायला चाललो आम्ही एका मूवीचं.
स्टॉप कर.
तर आता आम्ही तयारी वगैरे केलेली आहे आणि मी फायनली निघालेली आहे. आणि प्रमोशन जरा प्रोफेशनल वाटलं पाहिजे म्हणून ही साडी मी वेअर केलेली आहे आणि ही सुद्धा मला एका पेजकडून रिसीव्ह झालेली आहे.
तर एक फ्रेंड असते इथं ओळखीची, तर तिला गाडी मागितलेली आहे आम्ही.
तर तिने तिची गाडी न मागता तिच्या फ्रेंडची गाडी आणली होती आणि तेच मला ती सांगत होती की माझ्या फ्रेंडची गाडी आहे.
तर आपण आलेलो आहो अभिरुची मॉल इथे. गाडी पार्किंगसाठी घेऊन गेलेली आहे मैत्रीण. तिला म्हटलं गाडी पार्किंग करून ये, ती आल्यानंतर जाऊया. मी काही पूर्ण मूवी वगैरे बघणार नाही आहे, फक्त थोडंसंच हे घ्यायचं आहे.
आता अभिरुची मॉलमध्ये आम्ही पोहोचलेलो होतो. आम्हाला त्या मूवीचं प्रमोशन पण करायचं होतं, प्लस आम्हाला शॉपिंग पण करायची होती. परंतु स्वराज कुठं काही ऐकतो का? स्वराजला गेल्याबरोबर हे वॉटरमध्ये खेळायचं दिसलं आणि याचं तिकीट होतं 90 रुपये. आणि कसं आहे, मुलांना मी कधीच त्यांची इच्छा मी कधीच मारत नाही, कारण पुढे चालून त्यांना असं नाही वाटलं पाहिजे की बाबा आणि आपण एवढं जर कमावत आहे तर कोणासाठी कमावत आहे, आपल्या मुलांसाठीच कमावत आहे. आणि मला असं वाटते मुलांची इच्छा आपणच पूर्ण करावी लागणार, कोणी येऊन दुसरा व्यक्ती त्यांची इच्छा पूर्ण नाही करणार आहे. त्याच्यामुळं माझ्या स्वराजची असो, माझ्या स्वराची असो, कोणती पण इच्छा.
तर आम्ही आलेलो होतो अभिरुची मॉलला. अभिरुची मॉलला ते गुलकंद मूवीचं प्रमोशन करायचं आहे, त्यासाठी आलो होतो. <clears throat> Movie बघायला काही एवढा वेळ मला वेळ नाही आहे, परंतु ते बोलले की तुम्ही तिथं जाऊन फक्त एक रील्स हे द्या म्हणून, तर म्हणून मी आलेली होती. आता आल्याबरोबर आमच्या साहेबांना खेळायचं होतं हे काय आहे बदकाचं, हे बघा, ते बघा खेळत आहे. स्वराज इथं आहेस, हळूहळू खेळा. तर आता पहिलं सगळ्यात अगोदर मुलांचा एन्जॉय, आपलं काम नंतर. ओके. अय स्वराज समोर बघ बेटा आणि गोल गोल फिरव. हा तू फिरव आधी, गोल गोल फिरव. अकोटला मस्त खेळत होता स्वराज. बोललो होतो ना आम्ही पुण्यात आल्यावर आम्ही भरपूर एन्जॉय करणार आहोत. हा लय एन्जॉय करत आहोत आम्ही. आज आम्ही लहान मुलं बनलेलो आहोत मुलासोबत. <laughs> ट्रेन मध्ये बसलेलो आहोत, ट्रेन मध्ये बघा. राहिलं ते पिक्चरचं प्रमोशन, पहिले इकडं सुरू आहे आमचा धमाल मस्ती. कशासाठी आलेला आहोत आपण आणि काय करत आहोत आपण? नुसतं मजा मजा मजा.
मम्मा मला तरी
स्वरा आल्यावर सुद्धा येणारच. खाली बसायचं बेटा, खाली बसायचं.
मम्मा, ते जाऊ दे ना मला.
हो.
मग स्वराज त्या वॉटरफॉलमध्ये खेळला. त्याच्यानंतर आम्ही ट्रेनमध्ये बसलो आणि नंतर मग आमच्या मूवीचा म्हणजे मूवीच्या शोचा टाईम झालेला होता. तर फायनली आम्ही एंट्री केलेली आहे अभिरुची मॉलमध्ये. आणि माझी व्हिडिओ कोण शूट करते तर ती मुलगी शूट करत असते. ती मला फॉलो करत होती, प्रत्येक व्हिडिओ शूट करत होती. तिला मी सांगत होती इथून असा व्हिडिओ कर, इथं इथं इथून तसा व्हिडिओ शूट कर. तर मला ना आता इथं नवीन नवीन असल्यामुळे कळतच नव्हतं कुठं मॉल आहे, कुठं मूवी आहे, कुठं काय आहे. तर इकडे तिकडे फिरली फिरली, मग त्या एका एका गार्ड होत्या, त्यांनी पण मला ओळखलं आणि त्यांनी मला हेल्प केली की सेकंड फ्लोअरला गुलकंद मूवी आहे. तर फायनली आम्ही निघालेलो आहो, मस्त लिफ्टमध्ये बसलेलो होतो. तर मग मिनी ब्लॉग पण घ्यायचा होता, तर मी शूट वगैरे थोडासा घेतलेला आहे. म्हटलं चला थोडं बरं वाटते. तर फायनली इथं आमची तिकीट आधीच बुक केलेले होते त्यांनी, ज्यांचं प्रमोशन होतं त्यांनी. तर मी त्यांना सीट नंबर वगैरे विचारला आणि मी काही आत गेली नाही, बाहेरूनच मी रिव्ह्यू वगैरे दिलेला आहे आणि फोटो वगैरे क्लिक केले आणि लगेच त्यांना पाठवून दिले. तर खूप छान असा मूवी आहे. मी दुसऱ्या दिवशी बघितला, परंतु खूप छान असा मूवी आहे. मला उशीर होत होता म्हणून मी बघितला नाही. तर स्वराजचं पुन्हा चालू झालं की मला या गाडीमध्ये बसायचं आणि ही थोडी जरा कॉस्टली महाग आहे पुण्यामध्ये, आमच्याकडे एवढी महागाई नाही आहे. तर असो, कारण आपण आज शॉपिंग पण 5,000ची फ्रीमध्ये केलेली आहे. किती सारा किराणा आपल्याला 2 ते 3 महिन्याचा भेटलेला आहे. प्लस मूवीचे पण पैसे भेटले, प्लस आपण जो व्हिडिओ त्यांना करून दिला त्याचे पण पैसे भेटले आणि शॉपिंग पण म्हणजे आज नाही काही तर 10 ते 12 हजाराचा माझं हे झालेलं आहे समजा प्रमोशन म्हटलं तर. तर त्याच्यानंतर आम्ही मॉलमध्ये एंट्री केलेली आहे आणि त्यांनी जसं जसं सांगितलं बाय वन गेट वन काय आहे, याच्यावर काय फ्री आहे, त्याच्यावर काय फ्री आहे, तर असे त्यांनी क्लिप्स मला मागितल्या करून आणि त्यांनी शूट घेतलेला आहे त्यांच्या याच्यामध्ये. तर तो शूट मी त्यांना दिलेला आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की हा व्हिडिओ आम्ही आमच्या याच्यासाठी वापरू, म्हणजे त्यांच्या कामासाठी. म्हटलं it's okay, कारण आपला जर चांगल्या ॲडव्हर्टाईजसाठी जर व्हिडिओ यूज करत असेल तर चांगली गोष्ट आहे ना. तर त्याच्यानंतर आणि ते पण डीमार्ट म्हणजे किती मोठं हे आहे माझ्यासाठी तरी खूप मोठं म्हणजे प्लॅटफॉर्म भेटलेला आहे मला. तर तिथं आम्ही व्हिडिओ वगैरे शूट केलेला आहे. त्याच्यानंतर बिलिंग केलं, बाहेर आलो आणि त्यांनी माझे जे पैसे आहेत ते गुगल पे करून दिले. प्लस त्यांचं जे व्हाउचर होतं ते घेऊन घेतलं, शॉपिंग वगैरे करून दिली. बाहेर येऊन पॉपकॉर्न वगैरे खाल्ले. पॉपकॉर्न वगैरे खाल्ल्यानंतर आम्ही खाली उतरलेलो आहो आणि घरी जाण्यासाठी निघत होतो. परंतु स्वराजचं पुन्हा चालू झालं की मला जम्पिंग जपांगवर खेळायचं आहे. मग मी पुन्हा त्याला खेळू दिलं, कारण आपण जर आज एवढं कमावलेलं आहे तर त्याच्यातलं मला असं वाटतं 200-300 रुपये जर मुलांना खर्च केलं तर काही वावगं नाही. मी माझ्या इच्छा बाजूला ठेवते, मी स्वतःसाठी कधी काहीच घेत नाही. हे तुम्ही पण बघितलं, मला ज्वेलरी फ्री येते, साडी फ्री येते, ब्लाऊजची शिलाईसुद्धा ते लोकच देतात. त्याच्यामुळे मला स्वतःला काहीच खर्च करावा लागत नाही. क्रीमपासून, लिपस्टिकपासून, फाउंडेशनपासून सर्व मला कंपन्या देते, त्याच्यामुळे मी स्वतःवर काहीच खर्च करत नाही. त्याच्यानंतर आम्ही त्याच्यामुळे स्वराजची प्रत्येक इच्छा पूर्ण करणे माझं कर्तव्य आहे. नंतर चहा वगैरे घेतला.
नंबर आता बरोबर आहे. 2 दिवसापासून आम्ही दादीकडे चक्कर मारत होतो पोत गाठण्यासाठी. तर काल दादीने मला हे वळून दिलं आणि आता सकाळी आल्या दादी म्हणतात आम्ही तुमचे व्हिडिओ पाहत असतो. आहे ना दादी?
पाहतात ना आता ते काय पाहते कोणा
कसे असतात व्हिडिओ?
कसे म्हणजे
कसे म्हणजे चांगले वाटतात का तुम्हाला? कसे वाटतात?
छान वाटतात आम्ही हसत आहोत.
हसता का? आता मी तुमच्या पुण्यातच आहो. मला आवडलं तुमचं पुणे. आता माझं पण झालं म्हणा.
हा, आवडतं. म्हणजे झोपायला चला ते त्या येता जाता येते ते काय इथे ते खालची बिचारी. ती खालची काय इथे बिचारी.
तर आम्ही तिथून निघालो. नंतर मी भाजीपाला घेतला. भाजीपाला घेतल्यानंतर ही जी माझ्या गळ्यातली पोत आहे ना, ही व्यवस्थित म्हणजे गाठलेली नव्हती, तर या दादीजवळून ती गाठून घेतलेली आहे. आणि त्या सांगत होत्या की तुम्हाला मी ओळखते, तुमचे मी व्हिडिओ वगैरे बघत असते. तर नंतर मी पोत वगैरे गाठली आणि नंतर मी घरी आले.
हॅलो फ्रेंड्स, तर आता पूर्ण दिवस आज माझा प्रमोशनमध्येच गेला आणि आता घरी आलेले कपडे सुद्धा पडलेले आहेत आमचे अजून. तर सगळ्यात अगोदर हे बघा पोत गाठून आणली, त्या दादी पण ओळखीच्याच होत्या. तर हे बघा आज मी अभिरुचीच्या डीमार्टमध्ये गेलो होतो आम्ही. तर आम्हाला त्याचं प्रमोशन होतं, मूवीचंही प्रमोशन होतं. कोणता तो मूवी होता? गुलकंद. आणि तिथंच अजून एक प्रमोशन मिळालं, तर आम्हाला त्यांनी व्हाउचर दिलं होतं. शॉपिंग करायची होती, 3 ते 4 हजारांची म्हणजे शॉपिंग करायची, म्हणजे याचे पैसे त्यांनीच दिले आणि प्लस मला व्हिडिओचे पैसे मिळालेले. आता मला टेन्शनच नाही आहे किराण्याचा. तर किराण्यात बघा बा आम्ही काय काय घेतलं आज. हे बघा हे चिप्स, त्याच्यानंतर हे बटाट्याचे पापड म्हणजे तोंडी लावायला, त्याच्यानंतर हे लोणचं बघा, सहा लोणचं आहेत. किती 6 आहे बघा, निलॉनचे, कैरीचं, मँगोचं, लेमनचं, त्याच्यानंतर मिरचीचं, मँगो पिकल आणि मिक्स पिकल, असे 6 लोणचे आणि हे बघा बिस्किट पुडा. त्याच्यानंतर हे आणलेलं आहे. बाप जन्मी मी कधी डीमार्टमध्ये गेली नव्हती. हे बघा ते मी क्लिनिंगचे व्हिडिओ वगैरे करतो ना त्याच्यासाठी आणलेला आहे. थांब रे बेटा. त्याच्यानंतर हे बघा हा ढोकळा आणलेला आहे.
तर मी याच्या सर्व काही वस्तू आणि जास्तीत जास्त त्या घेतलेल्या आहेत ज्या स्वरा आणि स्वराजला आवडतात. तर किराणा तर मी अकोटवरूनही आणला होता. तर हे बघा हे आणलेलं आहे सॅनिटायझर. त्याच्यानंतर ते हे आणलेलं आहे माचीस, म्हणजे छोट्या मोठ्या सर्व वस्तू घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर किसान जाम आणलेला आहे जो मुलांना आवडतो. त्या किसान जामनंतर हे घेतलेलं आहे हँडवॉश घेतलेला आहे मोठं, जेणेकरून आता 1-2 महिने तरी आणायची गरज नाही. त्याच्यानंतर बाय वन गेट वन अगरबत्ती फ्री होत्या म्हणून एक अगरबत्ती घेतली, दुसरी फ्री ती पण आणलेली आहे. तिळाचं तेल आणलेलं आहे जे देवासाठी आपण यूज करतो आणि बाय वन गेट वन free होती तर 2 बॉटल घेतल्या मी. पॅम्पर्स आणलेले आहेत तसंच आणि ह्या वाईप्स आहेत, उन्हाळ्यात जर आपण नॅपकिन यूज नाही करू तर वाईप्ससुद्धा यूज करू शकतो. भाजीपाला पण येताना घेऊन आलेली आहे, कारण मग 10-10 वेळा जाणं योग्य वाटत नाही. आणि त्याच्यानंतर आंबे पण घेतलेले आहेत, कारण स्वराजला आंबे वगैरे भरपूर आवडतात, स्वराला पण आवडतात, पण स्वरा तर आता सध्या नाही आहे.
चिप्स आणलेला आहे जेवताना थोडंसं तोंडी लावायला. त्याच्यानंतर याच्यातसुद्धा भरपूर किराणा होता. बघा, हे पापड आणलेले आहे बटाट्याचे, buy one get one free मालच मी जास्तीत जास्त घेतलेला आहे. बिस्किट पुडे आणलेले आहेत, पतंजलीचे मी बिस्किट पुडे खाते, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर मॅगी आणलेला आहे, मॅगी मसाला आणलेला आहे, कारण एखाद्या वेळेस भूक वगैरे, तसं मी मॅगी मुलांना जास्त देत नसते, परंतु आणलेला आहे. त्याच्यानंतर मॅगी मसाला, हे गार्लिक पेस्ट म्हणजे अद्रक लसणची पेस्ट वगैरे आणलेली आहे. मी धूप अगरबत्ती सगळ्यात जास्त यूज करत असते, तर ह्या buy one get one free होत्या, तर त्याच्यामुळे मी हे 4 पॅकेट घेतलेले आहे. मस्तपैकी ते हार्टचे बिस्किट वगैरे घेतलेले आहे आणि हा कापूर घेतलेला आहे. काय काही वस्तू तर मी घेतल्या नाही, त्या स्वराजने सुद्धा एक्स्ट्रा टाकून दिलेल्या आहे. तर असा भरपूर मी किराणा भरलेला आहे. ड्रायफ्रूट्सचे आणलेले आहे स्वराजसाठी, म्हणजे जेणेकरून त्याला सकाळी खाण्याला देण्यासाठी. डेअरी मिल्क चॉकलेट्सपासून सर्व सर्व काही मी आणलेलं आहे. तर हे काही सर्व शक्य झालेलं आहे ते आपल्या सोशल मीडियामुळे. आपले जेवढे आम्ही प्रत्येकाला सांगते की तुमच्याकडे चॅनल आहे, त्याच्यामुळे त्या चॅनलचा तुम्ही चांगला यूज करा. अजूनही सांगते, मी पण भरपूर ठिकाणी चुकलेली आहे, परंतु मी आता त्या माझ्यासोबत काय झालं, कोणी मला काय म्हटलं काय नाही, या सर्व गोष्टीच्याकडे दुर्लक्ष केलं आणि मी माझ्या वेणी लागली. त्याच्यामुळे बघा आजसुद्धा मला प्रमोशन येतात. आणि कसं आहे, तुम्ही स्वतःकडे लक्ष द्या, इतरांकडे खरंच लक्ष नका देऊ. तुम्ही जर दुसऱ्यांचा वाईट विचार करणार ना तर तुमच्यासोबत वाईटच होणार आहे. आणि मी कधीच कोणाचं वाईट झालं पाहिजे हे चितत नाही. आणि इथं मी कोणाला तरी धडा शिकवण्यासाठी आलेली आहे, फक्त माझ्या भावाला आणि भावजईला, की त्यांना असं वाटत होतं की मी त्यांच्या भरोश्यावर आहे. जरी मी माझ्या घरात राहत होती, परंतु त्यांना असं वाटत होते की हा आमच्या घरात आहे, आमच्या घरात आहे. मी त्यांच्या घरात नव्हती, मी माझ्या कमाईने खात होते, माझ्या कमाईने राहत होती. त्यांना अद्दल घडवण्यासाठी मी एवढ्या दूर आलेली आहे. बाकी कोणापासून पर्सनली दुश्मनी घ्यायची किंवा कोणाला काही करून दाखवायचं ही माझी अपेक्षा नव्हती, आजही नाही. फक्त मला त्यांना दाखवायचं आहे की त्यांनी मला दूर करून किती मोठं त्यांचं नुकसान करून घेतलेलं आहे. शेवटी माझ्याशिवाय त्यांना मदतीला कोणीच येणार नाही, आजही मी सांगते, कोणी कोणाचं नसते या जगात. तर अशा पद्धतीने मी आज फ्रीमध्ये डीमार्टमधून शॉपिंग केलेली आहे, प्लस मूव्ही पण बघितलेला आहे. तुमचं काय मत आहे याविषयी ते व्हिडिओमध्ये नक्कीच सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. भिवू नको, मी सदैव तुझ्या पाठीशी.